आज मी मेथी दाल करणार आहे. मागच्या वेळेस केली होती पण माझा आवाज येत नव्हता, म्हणून मी आज चतुर्थी आहे तर उपवास सोडण्यासाठी करणार आहे. त्याच्यासाठी हे लागणारं साहित्य आहे कांदा, मिरची, लसूण, टॅमॅटो, कोथिंबीर आणि कढीपत्ता. कढईमध्ये हे 2 पळी तेल टाकलेले. लसूण हा असा आपला टेचून घेतलेला आहे, अख्खा घेतला की तो तोंडावर उडतो. याला छान लाल करून घ्यायचा. लसूण आपला थोडा लाल झालेला आहे. आपण ही मिरची घालणार आहे याच्यात. कढीपत्ता घालणार आहे. मस्त लसणाचा खमंग सुटला आहे. यात आता हा कांदा घालणार आहे याच्यात. हे सगळं छान लाल परतून घ्यायचं. गॅस मोठा केला आहे मी. आता हा कांदा चांगला हलवून घ्यायचा आणि मग हा थोडा गुलाबी झाला की मग त्याच्यात हळद वगैरे घालायची. मेथी दालसाठी मी ही मेथी पण घेतली, थोडी कापून घेतली आणि पाण्यात भिजत घातली. हे पाणी निथळून घ्यायचं, त्याची माती जाते. दाल मेथीसाठी आपण ही मूग डाळ शिजवून घेतलेली, तुम्ही तुरीची डाळ पण घेऊ शकता. डाळ अशी छान आपण हटून घेतली आहे रवीने. कांदा आपला छान गुलाबी झालेला आहे. याच्यात आपण हा टॅमॅटो घालणार आहे. या टॅमॅटोला पण थोडंसं भाजून घ्या. आता याच्यात आपण हळद घातलेली आहे आणि हे लाल तिखट घातले तिखटासाठी. तर याच्यात आपण ही मेथी घालणार आहे. थोडीशी वाफलून घ्यायची ही याच्यामध्ये. मेथीला शिजायला काही जास्त वेळ लागत नाही. याच्यावर थोडा वेळ झाकण ठेवायचा. हा मस्त इंद्रायणी तांदळापासून जिरे राईस केलेला आहे मस्त. याचा पण मस्त खमंग सुटलेला आहे. तुपात फोडणी दिली आहे सगळी. हे आपलं असं शिजलेलं आहे. आता याच्यात डाळ घालते मी.
याच्यात हे आपण मीठ घातलेलं आहे. आता ह्याला छान उकळी येऊन द्यायची आणि मग ह्याच्यामध्ये पुन्हा एकदा लोण्याच्या तुपाचा तडका द्यायचा, लाल तिखट वगैरे घालून. आता आपण ह्या डाळीला तडका देणार आहे. जेवढं तुम्ही तूप वापरताल तेवढं टेस्ट खूप छान लागते. अशी डाळीला उकळी यायला लागलेली. आता याच्यामध्ये तो तडका द्यायचा आहे. याच्यात थोडासा लसूण घेतला आहे, कारण आपण आधी घेतलेला आहे लसूण. लसूण आपला लाल झाला आहे. याच्यामध्ये जिरं मोहरी घेतलेली आहे. तडका छान तडकून द्यायचा, म्हणजे मग ते टेस्ट चांगली लागते, जाळून नाही द्यायचा. आपण तिखटासाठी मग अशी लाल तिखट टाकलेले, आता हे फक्त कलरसाठी घालायचं. अशी आपली मेथी दाल झालेली आहे. आता याच्यामध्ये मी वरून कोथिंबीर सोडणार आहे. आता मी छान मेथीची भाजी करणार आहे. त्यासाठी तेल तापून घेतलेले आहे. हा लसूण लाल करून घेणार आहे. लसूण गुलाबी झाला आहे, त्याच्यामध्ये ही मिरची घालणार आहे. मिरची छान तडकून द्यायची. मेथी आपण धुवून घेतली आहे निथळून, आता ही त्याच्यात घालायची. मेथी आपली अशी ही चांगली हलवून खाली बसलेली आहे. आता त्याच्यात मीठ घालायचं. जेव्हा ही मऊ होते अशी खाली तेव्हाच मीठ घालायचं. आधीच घातलं तर खारट होते, अंदाज कळत नाही. हे छान हलवून घ्या.
आता हिला छान शिजू द्या बारीक गॅसवर. तिला आता छान पाणी सुटलं आहे. आपला हा असा इंद्रायणीचा जिरे राईस मस्त शिजलेला आहे. मी मेथी दालबरोबर खाण्यासाठी ह्या मैद्याच्या रोटी केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये जिरं आणि ओवा घातला आहे, म्हणजे पोट वगैरे दुखू नये मैद्याने म्हणून. त्याच्यावर तुम्ही बटर सोडून खा किंवा तूप सोडून खा, मस्त लागेल. मी याच्यावर मस्त तूप सोडणार आहे. असं हे आपलं चतुर्थी सोडायला ताट तयार आहे, मेथी दाल. माझ्या या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा.